पहिल्यांदा 30च्या आधी स्वातंत्र्य शब्दच नाही आहे. स्वातंत्र्य शब्दाला 26 जानेवारी 1930 ला लाहोर अधिवेशनामध्ये, कुठे कुठे 29 दिलं असेल कारण ते डिसेंबर महिन्यात होतं, अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू. त्याच्या आधी काँग्रेसच्या स्थापनेच्या वेळी स्वातंत्र्य हा त्यांच्या घोषवाक्यामध्ये किंवा याच्यामध्ये नव्हता, तो 30 मध्ये आला. Is that clear? आणि म्हणून 15 ऑगस्टला तेवढा संदर्भ नाही, 26 जानेवारीला संदर्भ आहे. आणि पहिला स्वातंत्र्य दिन आपला होता 26 जानेवारी 1930, बरोबर नाही का? आणि मग असं ठरवलं की प्रत्येक महिन्याच्या 26 तारखेला आपण चौकामध्ये गोळा व्हायचं आणि वंदे मातरम काय म्हणायचं, गाणं म्हणायचं, बरोबर नाही का? तर असं ठरलं. त्याच्या आधी डोमिनियन स्टेटची मागणी होती आणि म्हणून 26 जानेवारीचं महत्व लक्षात घेऊन जरी आपलं एक वर्ष आधी 1949 मध्येच संविधान बनवून आपलं रेडी होतं ना, नोव्हेंबर 49 मध्ये, बरोबर नाही का? म्हणून आपण 26 जानेवारी या दिनाचं औचित्य साधून संविधान काय केलं, लागू केलं 26 जानेवारी 1950 ला. आणि एक सर्वात मोठं बघा, म्हणजे आवर्जून सांगावंसं वाटते तुम्हाला की बघा 1930 मध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्य शब्द आणला, कळलं? त्याच्या आधी टिळकांनी शब्द वापरला होता, कोणता? स्वराज्य. या स्वराज्याचा अर्थ पण पूर्ण स्वातंत्र्य होत नाही, कळलं का? स्वराज्याचा अर्थ काय होता की राईट्स बद्दल हा शब्द. हा शब्द कशाबद्दल आहे? आपल्या हक्काबद्दल आहे. पण विचार करा, इथून 300 वर्षाआधी वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्वराज्य शब्द आणला त्याचा प्युअर अर्थ होतो स्वातंत्र्य. आणि स्वातंत्र्यापेक्षाही मोठा शब्द होतो तो म्हणजे स्टेट, फॉर्मेशन ऑफ स्टेट. कळलं का? म्हणजे आज ज्याला आपण स्टेट म्हणतो ना, पॉलिटीमध्ये आपण शिकत असतो, स्टेटसाठी 4 घटक आवश्यक आहे. एक भूभाग पाहिजे, लोकसंख्या पाहिजे, गव्हर्नमेंट पाहिजे आणि सार्वभौम पाहिजे. कळलं का? आपल्या स्वराज्यामध्ये भूभाग पण होता, निवडला होता महाराजांनी, लोकसंख्या ऑब्लिक मावळे पण होते, गव्हर्नमेंट एक एस्टॅब्लिश अष्टप्रधान मंडळ होतं. आणि आठवते, सार्वभौम हा शब्द पहिल्यांदा या दख्खनमध्ये जर कोणी आणला असेल तर तो शिवाजी महाराजांनी आणला बरं का. तो डेक्कन आहे ना, दख्खन, त्याचं ओरिजिनच महाराज आहे. या ओन आयडेंटिटी, आपली स्वतंत्र काय ही ओळख असणे, ती एवढ्या वर्षा आधी विचार करा. आणि तो शब्द नंतर 30 मध्ये स्वातंत्र्य, म्हणजे विचार करा की किती पुरोगामी विचार होते. विषय कळलं की पण तुम्हाला किती प्रोग्रेसिव्ह, त्याला काय म्हणतात की म्हणजे विचार होते. आपण रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली, याचा अर्थ चौथा पिलर कोणता? सार्वभौम. अरे सार्वभौम होता शब्द, ज्याला आजच्या याच्यामध्ये आपण काय म्हणतो, स्टेट म्हणतो. मग मी नेहमी एक सांगतो तुम्हाला की वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांच्या विचारामध्ये सगळ्या आजच्या समस्येचं त्याला काय म्हणतात सोल्युशन आहे बरं का. विषय कळला का? ते थॉट बघायचे, आजची समस्या बघायची, लगेच सोल्युशन भेटते. कळलं? त्यामुळे आज 15 ऑगस्ट निमित्तानं मी तुम्हाला ते म्हणजे सांगण्याचा तो प्रयत्न केला. 15 ऑगस्टला संदर्भ नाही तेवढा, 26 जानेवारीला आहे. कळली इथपर्यंत? आणि म्हणून स्वातंत्र्यच्या शब्दाची वाटचाल ही आपल्याकडे या प्रकारे आहे. कळलं का? त्यामुळे स्टेट ज्याला आपण नेशन म्हणतो, बरोबर नाही का? नेशन, नेशन है ना, मराठी, कळलं का? ते पहिल्यांदा आपले इथं ओरिजिन झालंय बरं का. राष्ट्र म्हणजे काय? सजातीय लोकांचा समूह ना. इथं सजातीय म्हणजे अर्थ होतो एक भाषा, एक चालीरीती, एक ट्रॅडिशन असणारे. त्यामुळे ते युरोपापेक्षा पण आपण प्रोग्रेसिव्ह आहोत, असा तो विषय आहे तो. ठीक आहे, चलो.